ब्ल्यू फ्लॅग मोहिमेअंतर्गत गुहागर समुद्रकिनारी वाळू शिल्प प्रदर्शन, पर्यटकांची मोठी गर्दी. गुहागर नगरपंचायतीच्या पायलट ब्ल्यू फ्लॅग समुद्रकिनारा मोहिमेअंतर्गत गुहागर समुद्रकिनाऱ्यावर वाळू शिल्प प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनात पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी समुद्राच्या वाळूपासून विविध कलाकृती साकारण्यात आल्या आहेत. गुहागरचे व्याडेश्वर देवस्थान, डॉल्फिन माशांची प्रतिकृती, अष्टवणे गणपती मंदिराची वाळूतील प्रतिकृती विशेष लक्षवेधी ठरली. शनिवार आणि रविवारी सुट्टी असल्याने हे वाळूशिल्प पाहण्यासाठी असंख्य पर्यटकांनी समुद्रकिनारी हजेरी लावली. गुहागर समुद्रकिनारपट्टीला ब्ल्यू फ्लॅग टॅग मिळाल्यानंतर देशभरातून येणाऱ्या पर्यटकांना स्थानिक कला आणि संस्कृतीचे दर्शन घडावे यासाठी प्रशासनाकडून विविध उपक्रम राबवले जात आहेत. संदेश कदम, Sanwad Marathi live, Guhagar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.